मुंबईत म्हाडाची एक हजार आठशे छप्पन्न नवीन घरं असल्याची बातमी समोर आली आहे. मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नायगाव बीडीडी चाळींच्या जागेवर दोनशे त्रेचाळीस मीटर उंचीचे मोठे टॉवर उभे राहणार आहे. त्यासाठी मुंबई महापालिकेच्या हाय राईज कमिटीने ग्रीन सिग्नल दिलाय. त्यानुसार येथे तब्बल तीन सत्तर मजली आणि एक पन्नास मजली इमारत उभारण्याचा म्हाडाचा मार्ग आता मोकळा झालाय. विक्रीयोग्य सदनिका असलेल्या चार इमारतींच्या माध्यमातून म्हाडाला तब्बल एक हजार आठशे छप्पन्न घरं उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे हे काम आता म्हाडाकडून लवकरच हाती घेतले जाण्याची शक्यता आहे. नायगाव बीडीडी चाळींच्या ठिकाणी उभारल्या जाणाऱ्या चार टॉवरच्या माध्यमातून म्हाडाला एक हजार आठशे छप्पन्न सदनिका विक्रीसाठी उपलब्ध होऊ शकणार आहेत. म्हाडा त्याची लॉटरीच्या माध्यमातून विक्री करू शकणार आहे. नायगाव येथील बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प हा म्हाडाद्वारे राबवला जाणारा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा प्रकल्प मुंबईतील जुने बीडीडी चाळ म्हणजेच बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळींच्या पुनर्विकासासाठी आहे, ज्यात नायगाव, ना म जोशी मार्ग आणि वरळी येथील चाळींचा समावेश आहे. या प्रकल्पाचा उद्देश शंभर वर्षांपेक्षा अधिक जुन्या आणि जीर्ण झालेल्या चाळींना आधुनिक, सुरक्षित आणि सुविधायुक्त निवासस्थानांमध्ये रूपांतरित करणं असं आहे. यामुळे सुमारे पंधरा हजारांपेक्षा अधिक रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे. ही आकडेवारी पाहता हा मुंबईतील सर्वात मोठ्या पुनर्विकास प्रकल्पांपैकी एक प्रकल्प ठरणार आहे.